नमस्कार मित्रांनो, आज आपण एक जबरदस्त कन्सेप्ट समजून घेणार आहोत जे ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग दोघांसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याचं नाव आहे Gap Up आणि Gap Down. बऱ्याच लोकांना हे माहितीच नसतं की गॅप का तयार होतो, तो कसा तयार होतो आणि Gap Up Gap Downचा वापर करून आपण कशा पद्धतीने ट्रेडिंग करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं डिटेलमध्ये पाहणार आहोत, तेही अगदी सोप्या भाषेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता गॅप म्हणजे काय तर बघा, जेव्हा मार्केट एखाद्या दिवशी ज्या प्राइसला बंद होतं आणि त्याच्या पुढच्या दिवशी त्या प्राइसपेक्षा खूप जास्त प्राइसने किंवा खूप कमी प्राइसने मार्केट ओपन होतं आणि त्यामध्ये जो काय प्राइस डिफरन्स असतो, किमतीतला फरक असतो, त्याला गॅप म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, सोमवारी मार्केट जे आहे बंद होताना एका पर्टिक्युलर स्टॉकची किंमत आपण कन्सिडर करूया की 100 रुपये होती, ठीक आहे. आणि मंगळवारी मार्केट जेव्हा ओपन झालं त्यावेळी त्याची किंमत किती झाली, 110 रुपये. मग त्यामध्ये जो 10 रुपयाचा फरक पडला तो झाला गॅप आणि काय झाली, किंमत वाढली, म्हणजे Gap Up किती झालं, 10 रुपयाचं, बरोबर. आणि त्याच्या अगदी उलट जर आपण बघितलं तर सोमवारी समजा 100 रुपयाला त्या स्टॉकची प्राइस जी आहे ती होती जेव्हा मार्केट बंद झालं, आणि मंगळवारी जर मार्केट ओपन झाल्यावरती त्याची किंमत जी आहे ती 90 रुपये झाली, तर 10 रुपयाचा काय झाला मग Gap Down झाला. लक्षात आले Gap Up आणि Gap Down मधला फरक, ठीक आहे. आता बघा, हे Gap Up आणि Gap Down का होतं, तर याच्या मागे तीन महत्त्वाचे रिझन आहेत, कारण आहेत. त्यामध्ये जर आपण सगळ्यात पहिला पाहिला तर बघा, न्यूज किंवा अनाउन्समेंट. म्हणजे बघा, एखादा जो काही स्टॉक असेल त्याच्यामध्ये एकतर मोठी खूप काहीतरी न्यूज असेल किंवा काहीतरी अनाउन्समेंट असेल. म्हणजे काय असू शकतं, त्या कंपनीने एका स्प्लिट असू शकतं, बोनस दिलेला असू शकतो, डिव्हिडंड असू शकतो, बरोबर, किंवा दुसरं काहीतरी असू शकतं, एखादी फ्रॉड न्यूज असू शकते त्याच्या संदर्भात. असं जर काही असेल तर दुसऱ्या दिवशी काय होतं, Gap Up किंवा Gap Down होतं. मग डिपेंड करतं की ती न्यूज किंवा ती अनाउन्समेंट पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. जर पॉझिटिव्ह असेल तर Gap Up होतं आणि निगेटिव्ह असेल तर Gap Down. पुढचं मोठं कारण म्हणजे काय की ग्लोबल मार्केट मुवमेंट्स. म्हणजे ग्लोबल मार्केटमध्ये कशा पद्धतीने मुवमेंट होत आहेत त्याचा सुद्धा परिणाम होतो. की जसे की उदाहरणार्थ एशियन मार्केट असेल, डो जोन्स असेल, नॅसडॅक्स असेल, तर ह्याचा पण काय होतो परिणाम आपल्याला मार्केटवरती बघायला मिळतो की ज्यामुळे काय होऊ शकतं, Gap Up किंवा Gap Down होऊ शकतं. आणि त्यानंतर तिसरं मोठं कारण म्हणजे काय, डिमांड आणि सप्लाय. जसे की जर डिमांड वाढलं तर Gap Up आणि सप्लाय वाढला तर Gap Down. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळे कारण आहेत की ज्यामुळे काय होतंय, Gap Up किंवा Gap Down होतं. आता बघा, Gap Up बुलिश कधी असतं आणि Gap Down बेरिश कधी असतं ते आपण व्यवस्थित समजून घेऊया. आता Gap Up झालं म्हणजे प्रत्येक वेळेस मार्केट बुलिशच असेल किंवा तो जो काही पर्टिक्युलर स्टॉक असेल तो बुलिशच असेल असं नाही. मग त्यासाठी कोणकोणत्या कंडिशन आहे बघा, जर Gap Up असेल आणि त्यामध्ये जर आपण पाहिले की व्हॉल्यूम जास्त असेल, त्याचबरोबर ग्रीन कॅन्डल जी आहे ती स्ट्रॉंग असेल, बरोबर, त्यानंतर जर आपण पाहिलं तर रिटेस्टला बायर जे आहे ते ऍक्टिव्ह असेल तर अशा केसमध्ये काय तो स्टॉक बुलिश असण्याची जास्त शक्यता आहे, बरोबर. त्याचबरोबर जर आपण बघितलं की गॅप डाऊन मध्ये बेरिश केव्हा असेल, मग ते स्टॉक असेल किंवा मार्केट असेल, ठीक आहे. तर त्यामध्ये बघा त्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये व्हॉल्यूम जास्त पाहिजे, त्याचबरोबर सपोर्ट जो आहे तो तुटलेला पाहिजे प्राइसचा, त्यानंतर रिटेस्टला सुद्धा काय आहे सेलर ऍक्टिव्ह पाहिजे, आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर जी रेड कॅन्डल आहे ती कशी पाहिजे, स्ट्रॉंग पाहिजे, बरोबर. आणि त्यावेळेला काय असेल मग जे गॅप डाऊन आहे ते बेरिश असेल. आणि गॅप अप मध्ये पण सेम आहे त्याच पद्धतीने व्हॉल्यूम जास्त पाहिजे आणि रेजिस्टन्स तुटलेला पाहिजे, बरोबर. आणि ग्रीन कॅन्डल जी आहे ती स्ट्रॉंग पाहिजे, ठीक आहे. तर असे हे पॉइंट्स आहे की ज्याच्यावरून आपल्या लक्षात येते की गॅप अपला मार्केट काय आहे बुलिश असू शकतं आणि गॅप डाऊनला बेरिश असू शकतं. म्हणजे याचा अर्थ काय होतोय की फक्त Gap Up झाले किंवा गॅप डाऊन झालं मग त्याच्यावरूनच आपण सांगू शकत नाहीये की मार्केट खाली जाणार की वरती जाणार. हे बाकीचे पॉइंट्स पण आपल्याला काय पाहिजे समजून घेणं गरजेचे आहे, ठीक आहे. आता बघा कोणकोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण Gap Up किंवा गॅप डाऊनच्या वेळेस करायला पाहिजे आणि काही करायला नाही पाहिजे. तर बघा त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जर Gap Up असेल आणि व्हॉल्यूम वीक असेल तर ते बुलिश असण्याची शक्यता खूप कमी आहे, बरोबर. त्यामुळे व्हॉल्यूम पण जास्त असलं पाहिजे, वीक व्हॉल्यूम असेल तर त्या ठिकाणी आपण थांबायचंय थोडा वेळ, ठीक आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर ज्या कॅन्डल असेल, ग्रीन कॅन्डल असेल किंवा रेड कॅन्डल असेल तर त्या पण आपल्याला काय पाहिजे, स्ट्रॉंग पाहिजे. जर Gap Up असेल तर ग्रीन कॅन्डल स्ट्रॉंग पाहिजे, गॅप डाऊन असेल तर रेड कॅन्डल काय पाहिजे, स्ट्रॉंग पाहिजे, बरोबर. त्याचबरोबर थोडा वेळ 5-10 मिनिटं जे आहे मार्केट सुरू झाल्यानंतर सुरुवातीला आपण फक्त काय करायचं, बघायचे, मार्केट ऑब्झर्व करायचं. त्या ठिकाणी घाई करून काही उपयोग होत नाही, अडकण्याची शक्यता जास्त असते, ठीक आहे. त्याचबरोबर बघा की जर Gap Up असेल तर तो छोटा Gap Up असेल खूपच तर काय होतं त्यावेळेला बऱ्याच वेळेला मार्केट रिव्हर्स पण येते, ठीक आहे. रेजिस्टन्स ब्रेक केलाय का प्रॉपर, ते पण व्हॉल्यूम जास्त असताना तर तेही बघायचं. त्याचबरोबर जर गॅप डाऊन असेल तर सपोर्ट त्या ठिकाणी तुटलेला आहे का ते बघायचं. त्याचबरोबर व्हॉल्यूम पण काय पाहिजे, जास्त पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या केअरफुली बघणं गरजेचं आहे. फक्त Gap Up झालं किंवा गॅप डाऊन झालं याच्यावरून आपण सांगू शकत नाहीये की ट्रेंड काय आहे, बुलिश आहे किंवा बेरिश आहे. I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील की Gap Up आणि गॅप डाऊन नेमकं काय आहे आणि आपण त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. तरीही तुम्हाला यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि हो, नोटिफिकेशन बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे यापुढे जे येणारे व्हिडिओज आहेत त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.